R S S चे दिल्लीतील नवीन मुख्यालय बघितलं आहे का? आर एस एस मुख्यालय केशव कुंज जे दिल्लीत आहे त्याची नवीन बिल्डिंग बांधण्यात आली आहे. या इमारतीची खासियत काय आहे, चला जाणून घेऊ. केशव कुंज हे देशाची राजधानी असलेल्या दिल्लीतील आर एस एस मुख्यालयाच्या इमारतीचे नाव आहे. ही इमारत बारा मजली असून ती तीन पॉईंट पंचाहत्तर एकरवर बांधली गेली आहे. या इमारतीत साधना, प्रेरणा आणि अर्चना असे तीन टॉवर्स आहेत. विशेष म्हणजे या इमारतीत एकूण तीनशे खोल्या असून इमारतीच्या आत रुग्णालय, ग्रंथालय, कार्यालय आणि मंदिर देखील आहे. त्यासोबतच केशव कुंजमध्ये mess, library, canteen, auditorium, hall, meeting room इत्यादी सुविधा असून येथे संघ कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण आयोजित केले जाणार आहे. साधना टॉवरमध्ये आर एस एस चे कार्यालय आहे, तर अर्चना आणि प्रेरणा येथे निवासी संकुल आहे. इतकेच नाही तर एकशे पस्तीसहून अधिक गाड्यांची पार्किंगही येथे आहे. आता हे सर्व ऐकून तुम्हाला प्रश्न पडला आहे ना की याची किंमत किती आहे? तर ही इमारत बांधण्यासाठी सुमारे एकशे पन्नास कोटी रुपये खर्च आला आहे आणि हा सर्व पैसा जनतेच्या सहकार्याने उभा करण्यात आला आहे. अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.